तर स्वागत आपलं सर्वांचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज तारीख आहे नऊ जुलै दोन हजार पंचवीस आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा बारावा हप्ता जो आहे तो पाच जुलैला सुरू झालेला होता. पाच जुलैला हप्ता सुरू झाला, वितरण सुरू झालं, शासनाने वितरणाचं बटन दाबलं. त्यानंतर दोन ते तीन घंटे वितरण चालल्यानंतर गव्हर्नमेंटच्या बँक डीबीटी सर्व्हरमध्ये प्रॉब्लेम आला आणि अचानक वितरण बंद झालं. त्यानंतर रविवारी सुद्धा बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही आणि नंतर सोमवारी त्यांनी इश्यू सॉल्व्ह केला, डीबीटी सर्व्हर सुरू केलं आणि दिवसभरामध्ये चार वाजता जे आहे ते बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झाली. त्यानंतर मंगळवारी सुद्धा पैसे आले. मंगळवारी आणि आज बुधवार नऊ तारीख आहे आणि आज बघा दिवसभर वितरण सुरू नव्हतं, दिवसभर वितरण सुरू झालेलं नव्हतं, पण फायनली चार वाजता परत वितरण सुरू झालेलं आहे आणि भरपूर बहिणींच्या खात्यामध्ये पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. पण बघा, आज जरी तुम्हाला पैसे आले नाही तर शंभर टक्के तुम्हाला येणाऱ्या एक ते दोन दिवसामध्ये तुमचे शंभर टक्के पैसे जमा होणार. कारण बघा, शासनाच्या स्टेट बँक ऑफ इंडिया या खात्यामधून तुम्हाला सर्व बहिणींना पैसे पाठवले जातात आणि त्यामध्ये बघा डीबीटी आणि बँकेचा जो सर्व्हरचा इश्यू आहे, प्रोसेसिंगचा इश्यू अजूनपर्यंत सॉल्व्ह झालेला नाही किंवा परत परत इश्यू येत आहे. त्यामुळे खूप कमी बहिणींना वितरण झालेले आहे. पूर्ण जे अडीच कोटी बहिणींपैकी आणि छत्तीस जिल्ह्यांपैकी जे आहे ते खूप कमी प्रमाणात वितरण झाले. बघा, वितरण जे आहे ते प्रत्येक जिल्ह्यामध्ये झालेले आहे, वितरण प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाले आहे, पण खूप कमी प्रमाणात दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के असे वितरण फक्त प्रत्येक जिल्ह्यामध्ये झाले आणि खूप जास्त बहिणींना अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाही. त्याचप्रमाणे पुणे जिल्हा हा यामध्ये टॉपवर आहे. पुणे जिल्ह्यामध्ये खूप कमी प्रमाणात वितरण झाले. खूप जास्त बहिणींच्या व्हिडिओमध्ये कमेंट आहे की अजूनपर्यंत पुणे जिल्ह्यात पैसे आले नाही. त्याचप्रमाणे बाकीचे जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील बहिणींचे सुद्धा कमेंट सतत येत आहे की पैसे आले नाही, पैसे आले नाही, पैसे कधी येणार. बघा, पैसे तुम्हाला शंभर टक्के येणार आहे, त्यामध्ये तुम्ही काळजी करू नका, कारण तुमचा अर्ज ॲक्टिव्ह आहे, तुमचा अर्ज अप्रूव्ह आहे आणि तुमचं डीबीटी सुद्धा ॲक्टिव्ह आहे. तुम्हाला बघा, याआधी सुद्धा अकरा महिन्याचे पैसे तुम्हाला सक्सेसफुली तुमच्या खात्यामध्ये जमा झाले, तर बारावा हप्ता सुद्धा तुमच्या खात्यात जमा होणार आहे. याआधी बघा, जे अकरा महिन्याचे पैसे जमा झाले, फक्त दोन ते तीन दिवसाच्या पिरियडमध्ये जे आहे ते पैसे जमा झालेले आहे. बहिणींना माहीत होतं की आज वितरण सुरू झालं तर उद्या किंवा परवा दोन दिवसात आपल्याला शंभर टक्के पैसे येतात. काही बहिणींना पहिल्या दिवशी, दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी त्यांच्या खात्यामध्ये नॉर्मली पैसे जमा होत असतात. ज्या बहिणीला सर्वात पहिल्या दिवशी पहिला मेसेज यायचा त्या बहिणीला सुद्धा अजूनपर्यंत त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले नाही. त्यामुळे बहिणींच्या मनामध्ये चिंता वाढलेली आहे की आपले पैसे आपल्या खात्यामध्ये जमा होणार की नाही. पाच तारखेपासून तर आज नऊ तारीख आहे, जवळपास पाच दिवस झालेले आहे आणि अजूनपर्यंत वितरण जे आहे ते खूप मंद गतीने सुरू आहे. बहिणीच्या खात्यामध्ये पैसे पूर्णपणे जमा झालेले नाही. तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही, तुमचा अर्ज मंजूर आहे आणि डीबीटी ॲक्टिव्ह आहे तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये पैसे येतील. फक्त शासनाचं जे जे काही स्टेट बँकचं अकाउंट आहे त्याचं डीबीटी सर्व्हरचा प्रॉब्लेम असल्यामुळे, टेक्निकल प्रॉब्लेम असल्यामुळे हे वितरण जे आहे ते खूप मंद गतीने सुरू आहे. त्यामुळे एवढे दिवस जे आहे ते वितरण लांबत आहे. तर बघा, तुम्हाला काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला समजलं असेल की शंभर टक्के आपल्याला पैसे येणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद.